नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये विजया एकादशीची पौराणिक कथा पाहणार आहोत. हिंदू धर्मात एकादशी तिथींना विशेष महत्त्व आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला विजया एकादशी असे म्हणतात. पौराणिक कथेनुसार एकेकाळी नारद मुनींनी ब्रह्माजींना विजया एकादशीचे महत्त्व विचारले. यावर ब्रह्मदेवांनी सांगितले की त्रेतायुगात अयोध्येचा राजा दशरथ होता. त्याची पत्नी कैकेयीने त्याला दोन वचने मागितली. यात प्रभू श्रीरामाला 14 वर्षाचा वनवास आणि भारताला गादी मिळावी या वचनांचा समावेश होता. त्यानुसार प्रभू श्रीराम हे भाऊ लक्ष्मण आणि पत्नी सीता यांच्यासह वनात गेले. वनवासादरम्यान रावणाने सीतेचे अपहरण केले. देवी सीतेच्या शोधात असताना प्रभू श्रीराम आणि लक्ष्मणांची जंगलात हनुमानाशी भेट झाली. त्यानंतर सुग्रीवाशी मैत्री झाल्यानंतर वानर सेनेसह प्रभू श्रीराम देवी सीतेच्या शोधात निघतात. दरम्यान हनुमानजी देवी सीतेचा शोध घेतात आणि मग प्रभू श्रीराम वानर सेनेच्या मदतीने लंकेवर हल्ला करण्याची योजना आखतात. मात्र यात सर्वात मोठा अडथळा ठरतो तो समुद्राचा. त्यावर मात कशी करायची या विचारात असताना एके दिवशी लक्ष्मणाने भगवान रामांना सांगितले की इथून काही अंतरावर ऋषींचे आश्रम आहे. या ऋषींकडून हा समुद्र पार करण्याबाबत मार्गदर्शन घेतले पाहिजे. त्यानुसार प्रभू श्रीराम ऋषीकडे पोहोचतात आणि त्यांना नमस्कार करून येण्याचा उद्देश सांगतात. यावर ऋषींनी कृष्ण एकादशीला भाऊ लक्ष्मण, सेनापती आणि इतर सहकाऱ्यांसोबत व्रतासह विष्णुदेवाची पूजा करण्याचा सल्ला दिला. तसेच त्यांनी एकादशी व्रताची संपूर्ण विधी सांगत या व्रताच्या प्रभावाने तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळेल अशी ग्वाही देखील दिली. ऋषींनी सांगितल्याप्रमाणे प्रभू रामाने विजया एकादशीचे व्रत करत विष्णू पूजा केली. या व्रताच्या प्रभावाने वानर सेनेने समुद्र पार करून लंकेवर विजय मिळवला. तसेच प्रभू श्रीरामाने रावणाचा वध करून देवी सीतेला मुक्त करून अयोध्या परतले. अशा प्रकारे जो कोणी विधीपूर्वक विजया एकादशीचे व्रत पाळतो त्याला प्रत्येक कार्यात यश मिळते असे ब्रह्मदेवाने देखील म्हटले आहे. तर ही माहिती तुम्हाला कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.